आवळा हा पित्त कमी करणारा तसेच उष्णता कमी करणारा असतो आणि त्याचे अनेक वेगवेगळे गुणधर्म आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. आवळ्यापासून बनणारा मुरंबा हा खास करून उन्हाळ्यात खाल्ला जातो, परंतु काही जणांना आवळ्याचा मुरंबा हा उन्हाळ्यात न खाता कधीही खायला आवडेल, तर त्यांच्यासाठी आज मी बनवत आहे आवळ्याचा मुरंबा, तेही गूळ घालून आपण बनवणार आहोत. तर हा उपयुक्त आणि टेस्टी असा आवळ्याचा मुरंबा याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ जर आवडला, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा. मुरंबा बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम आवळे घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर फोकच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने आवळ्यांना होल करत आहे, म्हणजे आपण याला वाफवणार आहोत. तर वाफ चांगल्या प्रकारे लागली गेली पाहिजे, म्हणजे आवळे चांगल्या प्रकारे वाफवले गेले पाहिजे, त्यासाठीच अशा पद्धतीने संपूर्ण आवळ्यांना फोकने मी होल करत आहे. तर तुम्ही आवळे वाफून झाल्यानंतरही करू शकता, कारण सुरुवातीला आवळे जे आहेत ते थोडेसे कडक असतात, त्यामुळेच मी सुरुवातीला केलेलं आहे, परंतु तुम्ही नंतर करू शकता. तर मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, त्यानंतर त्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आवळे ठेवून झाकून आपल्याला मंद आचेवरती दहा मिनिटासाठी आवळे अशा प्रकारे वाफवून घ्यायचे. तर आवळे चांगल्या प्रकारे वाफून झालेले आहेत आणि हे आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत. म्हणजे थंड झाल्यानंतरही तुम्ही फोकच्या साहाय्याने, जसं मी म्हणाले की सोपं जातं होल करायला. तर त्यानंतर मी एक काचेची अशी बरणी घेतलेली आहे आणि आवळे थंड झाल्यानंतर या बरणीमध्ये आपल्याला एक एक करून संपूर्ण आवळे अशा पद्धतीने घालायचे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे गूळ घालणार आहोत. तर मी तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. मी इथे गुळाची पावडर घेतलेली आहे, तर तुम्ही गूळ फोडून घेऊ शकता. गुळाची पावडर अगदी सोपी जाते मेल्ट व्हायला. त्यानंतर मी इथे सव्वा कप, जसं की मी सांगितलं तीनशे ग्राम म्हणजेच एक कप आणि पाव कप गूळ घेतलेला आहे. तर तो आपल्याला मिक्स नाही करायचा आहे, असंच राहू द्यायचं आहे आणि झाकण लावून म्हणजे हवाबंद बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. अजिबात यामध्ये हवा नाही गेली पाहिजे.
त्यानंतर हे जे आहे बरणी आपल्याला दोन दिवसासाठी रूम टेम्परेचरवरती ठेवायचं आहे. आता उन्हाळ्यात बनवतो तेव्हा पटकन मेल्ट होतं, परंतु रूम टेम्परेचरवरती सध्या आता ऊन नाही आहे, त्यामुळे पावसाळ्यात आपण बनवतोय. तर दोन दिवसासाठी मी इथे ठेवलं होतं. तर दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता की गूळ जो आहे तो पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि अगदी याचं असं पाणी झालेलं आहे. आता हे पाणी थोडंसं आपल्याला घट्ट करायचं आहे, म्हणजे मुरंबा आपण याचा थोडंसं घट्ट करणार आहोत. तर कढईमध्ये संपूर्ण आपण आवळा आणि हे गूळ घातलेलं जे पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार काळं मीठ घालते आणि चवीनुसार म्हणजेच चिमूटभर अशी काळी मिरीपूड घालते. या दोन गोष्टी घातल्यामुळे या आवळ्या मुरंब्याला खूप मस्त चव येते, तर तुम्ही आवर्जून घाला. त्यानंतर मी यामध्ये अर्ध लिंबू घालते. आता ते कशासाठी, तर गुळामुळे हा जो मुरंबा आहे तो खूप असा गोडसर लागतो. आवळे आंबट असले तरीसुद्धा हा गोड लागतो, तर तो गोडपणा थोडासा असा चटकदार करण्यासाठी मी यामध्ये लिंबू घालते. आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे. फ्लेम अजिबात हाय नाही करायचे, गूळ जळण्याची शक्यता असते, त्यामुळेच आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरती थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर या तीन गोष्टी ज्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत त्यामुळे मस्त असा चटकदार आवळा मुरंबा आपला टेस्टी असा तयार होतो. थोडंसं तिखट, थोडंसं आंबट आणि गोड याची चव फार छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया म्हणजेच कमेंट मला जरूर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत छान रहा, छान खा, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.